तुमच्यावर आरोप केला आहे की नामसाधारण असलेले उमेदवार उभे करून तुम्ही रडीचा डाव खेळताय दुसरं म्हणजे गेल्या दहा वर्षात तुमच्या संपत्तीमध्ये लक्षणीय वाढ झाली त्याला तुम्ही काय उत्तर द्या हे पा या देशामध्ये प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे त्याच्यात नावा साम्य असो किंवा काय असो ज्याला पराभव दिसतो ते अशा प्रकारे आरोप करतात माझ्या संपत्तीच्या बाबतीमध्ये ज्यांनी आरोप केले मी दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला माझं जे दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची माझी संपत्ती मी खरेदी केली नाही वाढली नाही परंतु रेडी रेखन जागेचा भाव मला वडलोपार जमीन आहे मी स्वतः खरेदी केलेल्या जमिनी आहे त्याचा रेडी रेकनर जो वाढला आहे जो शासनाने भाव वाढला त्या जागेमधल्या भावामधला तो वाढ आहे आणि ती या वर्षी एकोणतीस कोटीने वाढले आपण जर सगळं पाहिलं मी एक व्यावसायिक आहे मी अनेक व्यवसाय करतो आणि व्यवसायाच्या माध्यमातून माझी मी राजकारणात नव्हतो तेव्हा माझा इन्कम टॅक्सचा नंबर होता त्यामुळं कोण आरोप करतोय तो राजकीय हेतूनही करतोय त्यांनी पूर्णपणे तिन्ही निवडणुकीचं दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसचं माझं ऑफिडेट पहा त्याच्यामध्ये मी माझी जी संपत्ती आहे तो रेडी रेकनरनुसार जागेचा वाढलेल्या भावातून ती संपत्ती वाढलेली